भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची, धुंद वादळाची होती रात पावसाची. भेट तुझी माझी स्मरते अजून त्या दिसाची, धुंद वादळाची होती रात पावसाची. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, भेट कधी कोणाची कधी घडते हे आपणाला सांगताही येत नाही. मग काही नातेवाईक असे अचानक भेटतात, काही सांगून भेटतात, काही फोनवरून भेटतात, काही फोन करून मग घरी येतात. म्हणजे पहा ना, भेट ही घडते, भेट ही होत असते. आणि मग ही भेट कशी असते, अगदी एक अविस्मरणीय अशी भेट असते, मनाला गारवा देऊन जात असते. पण हीच भेट पहा ना, कधीकधी कटूही होत असते. भेटीमध्ये माणसं काहीतरी विचित्र बोलून जातात आणि मनाला मग ती खंत लागून राहते. तर काही भेट जी असते अतिशय मनाला भावणारे बोल बोलतात आणि आयुष्यभर हे बोल लक्षात राहतात. मग असे बोल, अशी माणसं काही अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच आत्ता राहिलेली आहे. पहा ना, काही माणसांचा सहवास हवा हवासा वाटतो आणि काही माणसं जवळ आली तरीसुद्धा ती माणसं आपणाला जवळ नको अशी वाटतात. पहा, शेवटी माणसंच, पण माणसांमध्ये किती भेदभाव आहे आणि हा भेदभाव आपणाला नात्यामध्ये तर दिसून येतोच, कारण प्रत्येकाचा अनुभव याच्यापेक्षा काही वेगळा नाहीच मुळी. आणि प्रत्येकजण या विचाराने अगदी त्रस्त झालेला आहे की हे नातेवाईक असे का वागतात? मनाला पडलेला एक प्रश्न आहे. एक वेळ अशी होती की त्यांचा सहवास हवा हवासा वाटायचा, पण आता जसं जसं वय वाढत जातं आणि काळानुरूप माणसं ही दुरावली जातात आणि मग त्यांचा सहवास नकोसा वाटायला लागतो. कारण का, ही माणसं काय करतात, नाती जोडतही नाही आणि तोडतही नाही आणि त्यामुळे काय होतं, समोर व्यक्ती आली की मग आपल्याला त्याचा त्रास होतो. का? कारण माणसं अशी काही ते वातावरण निर्माण करतात, असं वातावरण निर्माण करतात की स्वतःहून नातं तोडत नाही आणि आपणाला नाती तोडायला लावतात. म्हणजे जे काही बोल आहेत ना ते स्वतःवर घ्यायचे नाही आहेत, पण वातावरण मात्र अतिशय वेगळं असं निर्माण करायचं, सिच्युएशन अशी निर्माण करायची की आपणाला असं वाटावं की त्या व्यक्तींपासून दूर जावं.
पाहणा, अशा प्रवृत्तीची माणसं आज आपणाला समाजात सुद्धा दिसत आहे. मग हे असं का होतं? याचं कारण काय आहे? याच्या पाठीमागे आपणाला काहीच उमजत नाही, काहीच समजत नाही आणि आपण अगदी मग हताश होतो की याच्यावर काय उपाय, याच्या उपाय काहीच नाही आहे. कारण पुन्हा पुन्हा आपण एकमेकाच्या समोर यावं लागतंच आणि मग एकमेकाच्या समोर आलं की अशा माणसांना, अशी माणसं मग नकोशी वाटतात आणि मग आनंदावर सगळ्या विरजण पडत असतं. असं बऱ्याच प्रसंगातून होतं, बऱ्याच कार्यक्रमातून होतं. कार्यक्रमाच्या निमित्तानं तर का होईना मग माणसं अशी एकत्रित येतात, या ना त्या कारणानं एकत्रित यावं लागतं माणसांना आणि मग माणसं ही नाराज होतात, मन त्यांचं उदास होतं, मन त्यांचं खिन्न होऊन जातं आणि मग मनातल्या मनात ही माणसं कुढत राहतात. नातं जोडताही येत नाही, नातं तोडताही येत नाही. आता एवढंच नव्हे तर मी असं म्हणेन, काही व्हॉट्सअपचे ग्रुप पण असतात. मग कोणाच्या घरी कोणता कार्यक्रम असतो, कोणी एखादी वस्तू घेतलेली असते, कोणी काय असतं, कोणी काय असतं, ते प्रत्येकजण ग्रुपवर टाकत असतं. एवढंच काय, कोणाचा वाढदिवस असेल, काय असेल, तर बऱ्याच वेळेला असे सगळे मेसेज ग्रुपवर टाकले जातात. मग पहा, रिप्लाय देण्याचे प्रकार पण खूप वेगवेगळे आहेत. कोणी कसा रिप्लाय देतो. आता साध्या शुभेच्छा द्यायच्या तर आधी तो मेसेज बघून जातो, दुसरं कोणी येऊन शुभेच्छा देत आहे का याची वाट पाहतो. दुसरं कोणी शुभेच्छा दिली मग ती व्यक्ती शुभेच्छा देते. म्हणजे शुभेच्छा द्यायला सुद्धा लवकर माणसं धजवत नाही. ग्रुप मात्र अगदी केलेला असतो नातेवाईकांचा आणि शुभेच्छा पाहताना अगदी खूप मजा वाटते. कोणी कशा पद्धतीने देतो शुभेच्छा, कोणी कसा शुभेच्छा देतो, कोणी थांबून देतो, कोणी वेळाने देतो, कोणी अगदी हात थरथरत कापतात ना अशा पद्धतीने देतो, कोणी अगदी दिलखुलास शुभेच्छा देत असतो. म्हणजे शुभेच्छा देण्याचे प्रकारसुद्धा वेगवेगळे असतात. कोणी नुसते शुभेच्छा पाहतात, वाचतात आणि माघारी निघून जातात. कोणी काही वेळाने येतात आणि मग शुभेच्छा देतात. कोणी सगळं झाल्यानंतर मग आभार वगैरे प्रदर्शन झाल्यानंतर पुन्हा येऊन कोणी शुभेच्छा देतं. म्हणजे असे शुभेच्छा देण्याचे प्रकार खूप वेगवेगळे आहेत. आणि मग असा प्रश्न पडतो की या ग्रुपमध्ये कशासाठी थांबायचं? मग ठराविक लोकांना शुभेच्छा इथं भेटतात. ग्रुप तर पाहुण्यांचा असतो, अगदी जवळच्या नातेवाईकांचा असतो, सगळे अगदी पाहुणेच असतात. पण शुभेच्छा देताना सुद्धा ठराविक लोकांनाच इथं शुभेच्छा, बाकीच्यांना शुभेच्छा नाही. ठराविक लोकांचाच इथं फक्त उदो उदो केला जातो, बाकीच्यांना नाही. मग हा मतभेद का केला जातो शुभेच्छा देताना? पहा, आपल्याला तुम्ही अगदी नीट बारकाईनं पहा, व्हॉट्सअप ग्रुप तुमच्याही लक्षात येईल. व्हॉट्सअप ग्रुपवर आपण पाहतो काही व्यक्तीला शुभेच्छांचा अगदी भडीमार असतो.
आणि काही व्यक्तींना शुभेच्छा नसतो का? कारण माणसं शेवटी सारखे नसतात ना, व्यक्ती तेवढ्या प्रकृती असतात. मग काही माणसं गोड बोलणारी असतात, काही प्रतिष्ठित असतात, काही मोठी असतात, काही श्रीमंत असतात पैशानी. <coughs> मग काय होतं, अशा लोकांना शुभेच्छा भरभरून दिल्या जातात. कधी ग्रुप न पाहणारी व्यक्तीसुद्धा शुभेच्छा देऊन जाते आणि रोज ग्रुप पाहणारी व्यक्ती काही व्यक्तींना शुभेच्छा द्यायला मागत नाही. ती पाहते आणि माघारी निघून जाते आणि यथाअवकाश सावकाश अगदी झोपताना म्हटला तरी चालेल शुभेच्छा देते. मग ज्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे त्या व्यक्तीला माहीत नसतं, ती तर झोपी गेलेली असते बऱ्याच वेळेला. आणि मग सकाळी उठून तिला ते शुभेच्छा दिसते आणि ती मनातल्या मनात कुढत असते की या व्यक्तीने शुभेच्छा नाही दिल्या. म्हणजे पहा ना, इथं सांगा वाटतं शुभेच्छांचे प्रकार वेगवेगळे आहेत. काही हात आकडता घेतात, काही हात मन मोकळा सोडतात, काही कंजूस असतात, काही दिलखुलास असतात, तर काही अगदी रागारागात शुभेच्छा देतात, उगीच द्यायचं म्हणून देतात. सगळ्यांनी दिली, आता आपणाला शुभेच्छा द्यायला पाहिजे म्हणून शुभेच्छा देतात. आता एवढंच नव्हे तर आणखी सांगा वाटतं, एखाद्याचा वाढदिवस असतो तेव्हा एखाद्या व्यक्तीचा कधी कधी असं होतं त्या घरातीलच व्यक्ती त्या व्यक्तीचा वाढदिवस आहे म्हणून ग्रुपवर टाकते. आणि पहा, काही माणसांच्या बाबतीत असं घडतं की वाढदिवस एकाच असतो आणि दुसरी व्यक्ती त्या ग्रुपवर शुभेच्छा अगोदर टाकत असते, त्याचा फोटो टाकलेला असतो आणि खाली शुभेच्छा टाकलेला असतो. म्हणजे पहा ना, लगेच लक्षात येतं ना आपल्यात इथं सुद्धा नातेवाईकांच्यात सुद्धा पक्षपातीपणा केला जात आहे. ग्रुप असतो नातेवाईकांचाच, पण तरीसुद्धा इथं आपणाला मतभेद दिसून येतो. आणि हे अगदी बारकाईनं तुम्ही निरीक्षण केलात ना तर लक्षात येईल. मग बारकाईनं जर ग्रुप पाहिला ना तर नक्कीच लक्षात येईल. मग त्यातल्या त्यात एखादी नातेवाईक व्यक्ती जर पुढे जात असेल तर मग पुढे गेलेली व्यक्तीसुद्धा पाहत नाही, मग त्यांनासुद्धा रिप्लाय किंवा प्रतिसाद मिळत नाही. मग अशा वेळेस आपल्या मनात येतं की आपण या ग्रुपमध्ये कशासाठी थांबायचं, याच्यातून बाहेर पडलेलंच चांगलं. इथं मी माझाच एक अनुभव आता सांगत आहे की मी स्पर्धेमध्ये भाग घेतलेला, महिला दिनानिमित्त स्पर्धा, यूट्यूबवर माझा तो व्हिडिओ होता आणि लाईक comment याच्या माध्यमातून ते मला मार्क्स मिळणार होते. मग म्हटलं चला, मी बऱ्याच दिवसात म्हणजे कधीच या ग्रुपवर असे व्हिडिओ सेंड केले नव्हते, म्हणून म्हटलं चला आपल्या नातेवाईकांचा ग्रुप आहे, आपण आपल्या ग्रुपवर या व्हिडिओची लिंक सेंड करूया. मी व्हिडिओची लिंक सेंड केली आणि खाली लिहिलेलं होतं मी की लाईक comment तुमच्या खूप महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून मला या स्पर्धेत उत्तेजनार या स्पर्धेत मी निवडून येण्यास किंवा या स्पर्धेत मला नंबर येण्यास तुमचं सहकार्य लाभेल. लाईक कमेंटची आवश्यकता आहे. मी फक्त ती comment टाकली. comment टाकल्यानंतर पाहिलं, एक दिवस पाहिलं, 2 दिवस पाहिलं, 3 दिवस पाहिलं, काहीच रिप्लाय आला नाही. काही म्हणजे काहीच रिप्लाय नाही आहे. मग 2-3 दिवस खाली काही मॅसेजसुद्धा आले नाहीत. अगदी मी बारकाईनं ऑब्झर्वेशन केलं आणि मनातल्या मनात म्हटलं, पहा माणसं कशी असतात, आपलेच नातेवाईक आहेत, पण त्यांना आपलं यश हे मनाला खुपत नाही. आणि मग अशा वेळेस मनात प्रश्न आला की मग या ग्रुपमध्ये थांबायचं कशासाठी? आपण सगळ्यांना भरभरून comment देतो, लाईक देतो, सगळं बरंच काही करत असतो, शुभेच्छा देत असतो, पण आपणाला जर कोणी आपलं सुख किंवा आपलं यश जर पाहवत नसेल, मी अक्षरशः अवाक झाले, एकही comment आली नाही. मी एवढं लिहून टाकला होता मेसेज, माझ्यानंतर परत सरांनी परत लिहून टाकला, पण एकाचीही comment त्या ग्रुपमध्ये आली नाही. एवढे नातेवाईक सगळे असताना, एवढे सगळे असताना एकानंही comment केली नाही. तेव्हा मनाला प्रश्न पडला. मग तेव्हा सरांनी काही नातेवाईकांना फोन करून सांगितलं की असं असं स्पर्धेत भाग घेतलेला आहे आणि तुम्ही comment करा. मग वैयक्तिक मेसेज टाकले. तेव्हा मनात प्रश्न आला की आपण या ग्रुपमध्ये कशासाठी थांबायचं? पहा ना, साहजिकच मनामध्ये प्रश्न निर्माण होतो ना. खरंच जर ज्यांना आपण आपले वाटत असेल, रक्ताचे वाटत असेल, नात्यातले वाटत असेल, जवळचे वाटत असेल, सहकार्य काही जर केलं असेल किंवा सहकार्याची काही जर भावना असेल किंवा आपल्याकडून काही सहकार्य केलेलं आहे याची जर त्यांना जाण असेल, तर नक्कीच कोणी काही ना काहीतरी नक्कीच comment टाकणार ना. मग चांगलीही comment नाही आणि वाईटही comment नाही. आणि त्यामुळे मी विचार केला की आपण या ग्रुपमधून बाहेर पडायचं. इथं ना फायदा ना तोटा, आपण उगीच मेसेज पाहायचा आणि डोक्याला त्रास करून घ्यायचा, त्याच्यापेक्षा बाहेर पडलेलं अधिक चांगलं. पहा, तुम्हालाही असाच अनुभव आला असेल ना? हो, अगदी नक्कीच येतो. बऱ्याच जणांचे मत प्रकटीकरण होत असतं तेव्हा बरेच जण हेच सांगत असतात की नातेवाईक comment करत नाहीत. आता यूट्यूबला सुद्धा पहा, नातेवाईकांची comment नसते, बाहेरच्या लोकांची comment असते.
बाहेरचे लोक अगदी भरभरून कमेंट करत असतात, पण नातेवाईकांची कमेंट मुळीच नसते. त्यांना वाटतं एका कमेंटनं आम्ही हजारो रुपये कमवेल आणि आम्ही पुढे जाऊ, ते पाठीमागे राहू, असं मुळीच नसतं. कमेंटनं इथं फरक पडत नसतो, पण आपलेपणा जो आहे ना, तो आपलेपणा इथं नक्कीच दिसत असतो. पहा, विचार कसे वाटले अवश्य आणि अवश्य सांगा. आज खरं खरं रूप मी मांडण्याचा इथं एक सोज्वळ असा प्रयत्न केलेला आहे. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल, सुख येईल. धन्यवाद.